सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
या यात्रेसाठी किंवा गावामध्ये ज्यावेळी पण काही भव्य दिव्य असं होईल त्यावेळी मुंबईकर आणि पुणेकरांचा वाटा हा फारीचा नाही तर मोठा असतो.
कडगाव येथील महालक्ष्मी यात्रेच्या निमित्तानं गीत राधाई या लोकनाट्याचा कलाविष्कार कडगावकरांनी प्रत्यक्ष अनुभवला.
महाराज, ही लोक देवाला सुद्धा भीत नाही. अहो, संस्कृती आणि संस्कार बी सगळ्यात बघाय लोक.
काय माझ्या मराठी मुलकाची बेअदबी अशी विटंबना? अरे विसरलात का वाघ नखा? विसरलात रामायण महाभारत? विसरलात का रांझाचा पाटील? परस्त्रीच्या पदराला हात घालणारे ते नीच हात? की विसरलात की विसरलात रायगडावरची टकमक टोका टकमक टोका टकमक टोका टकमक टोका? अरे एका स्त्रीच्या शिलेला हात घातला म्हणून सोन्याच्या लंकेची माती झाली. एका स्त्रीच्या अब्रूवर घाला घातला म्हणून सोळा सहस्र अक्षौहिणी सैनिकांचं निराकरण झालं. माझा महाराष्ट्र, माझी संस्कृती, कुठे गेले ते संस्कार? कुठे गेला तो इतिहास? इतिहास घडत नसतो, तो घडवावा लागतो.
पंढरीच्या राजा.
पुणेकर मुंबईकर म्हणजेच या फक्त कडगाव नव्हे तर जेवढा पण महाराष्ट्रातला ग्रामीण भागातील ताकद आहे.
समदग झाले जाग जाग जग समदग झालं जाग. कृष्ण वाजवे पावा
तुमच्या आधी पाखर उठली घरट्यात का घरट्यात, गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात. कृष्णाच रूप हे आले चालून दारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं.
पुणेकरांच्या मुंबईकरांच्या ताकदीवर गावागावामध्ये विकास कामं किंवा गावातली खोळंबलेली कामं होतात.
नाथ विठ्ठला पंढरीचा पांडुरंगा गुरुनाथ विठ्ठला. कसं काय चाललंय माऊली आपले? चाललंय काय बरे? चालणार चालणार. देवीचा आशीर्वाद मोठा पाठीशी आहे आपल्या. म्या काय म्हणले, एक दोन मिनिटं ध्यान द्यायचे आणि लक्ष द्यायचं. म्या काय म्हणले, काय पटतं का बघा आपल्याला. तहानलेल्याला पाणी द्यायचा, भुकेलेल्याला अन्न द्यायचा, आयुष्यात परमेश्वर तुम्हाला काही कमी करणार नाही. म्या काय म्हणले, येते का ध्यानामध्ये? दारामध्ये लक्षात ठेवा, भिकारी सुद्धा देवाच्या रूपाने येत असतोय. आपल्याला जमल तेवढी त्याला दक्षिणा द्यायची आणि आपण समाधानी राहायचं. लक्षात ठेवा, मोठं कधी व्हायचं नाही, परमेश्वर आपल्याला मोठं करणार आहे. मुखामध्ये नेहमी पांडुरंगाचे नाव घ्यायचे, आयुष्यात आपल्याला काही कमी पडणार नाही. काही पटलं का आपल्याला? माऊली पटलं तर वय म्हण, नाही तर सोडून दे. सासू सासरे तुम्हाला स्वतःच्या लेकीवाणी जपतात आणि तुम्ही बी त्यांच्या सेवेला कधी कमी नाही पडला माऊली. म्या काय म्हणलं, ये समज खरं आहे का?
वय वय समद खरंय.
तो हा का दिलं नाही आणि मी हा का घेतलं नाही. पटलं तर वय म्हण, नाही तर सोडून दे माऊली.
डौल मानाचा यग मामाच्या मानाचा यग मानाचा डौल मामाच्या मानाचा डौल मानाचा.
हजारो असे लोक असतील या गावामध्ये जन्मलेले की काही I A एसच्या लेवलला जाऊन पदावर बसले, क्लास वन अधिकारी झाले, पण त्यांनी गावाकडे कधी परतून बघितलं नाही. आम्हाला अभिमान एवढाच वाटतो की तुम्ही आमचे मित्र आहात. तुमच्या येणाऱ्या ज्या पण काय आर्थिक नियोजन आहे महिन्याला, त्यातून तुम्ही या गावात तुमची नाळ आहे, या गावाशी तुमचं काही लेणं देणं आहे, म्हणून हे गाव म्हणजे माझं गाव आहे, माझं गाव पहिला सुधारलं पाहिजे. म्हणून तुमच्या या आर्थिक परिस्थितीतून जात असताना देखील तुमच्यातला काही हिस्सा या गावासाठी, या गावच्या विकासासाठी आणि माझा गाव सुंदर व्हावा या भावनेनं तुम्ही करताय, त्याबद्दल तुमचं सर्वांचा आम्हाला पहिल्यांदा अभिमान.
शिवाची बैल जोड लावी पैजण आपली पुढं. त्यांना सांगा तुम्हाला जोडी तुला होईल राती गोडी माझ्या राजाला. गेला वणी वणी घेऊन आला मिरग घेऊन, सुरू झाले या पेरण. धन्य भरूया खंदीन गुराशी येतील खळ्यात, धन्य भरूया खंदीन. वाड्याला वाड्याला तुझ्या खिडक्या.
तसेच जनगर्जना LIVE यांनी सुद्धा आमच्या गावातील यात्रा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचं काम केलं, त्यांचंही या वतीने मी आभार मानतो.
हॅलो, कडगाव
कोणी हाय कोणी सोनीला टोली या मुंबईच्या किनारी, गावातील कोली हनल्यान डोली ग चल जाऊ बाजारी.
येणार आहे आता.
मजवे जाऊचे पारोला हातात घालीन हिरवा चुडा आपले लग्नाचे दिसाला, नवस करून दर्याला न भरी सिंदूर तुझे माथ्याला.
लाली ग पोरी नवरी आली, सनईच्या सुरामंदी फगडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, कडगाव.
ईश्वराने आम्हाला आणखी थोडी उमर दिली असती तर आई जगदंबे दिल्लीची सुद्धा तख्त या या हाताने गदा गदा हलवला असता.